दिनांक तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान महाराष्ट्र विरुद्ध बडोदा हा चार दिवसीय रणजी ट्रॉफी सामना हुतात्मा अनंत काणेकर मैदान, गोल्फ क्लब येथे होत आहे. नुकतेच नूतनीकरण झालेल्या हुतात्मा अनंत काणेकर मैदान गोल्फ क्लबच्या लॉनवर बसून प्रेक्षकांना आता ही मॅच बघता येईल. आतापर्यंत फक्त परदेशातच उपलब्ध असलेल्या या लॉनवर बसून सामना बघण्याची सोय आता नाशिककरांना देखील झाल्यामुळे रसिकांना या खास टेकडावरील हिरवळीवर बसून सामना बघण्याचा आनंद लुटता येणार आहे. त्याबरोबरच दोन्ही संघासाठी अद्ययावत ड्रेसिंग रूम्स व उत्तम पव्हिलियन हॉलची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. हा सामना बघण्यासाठी मोफत सुविधा राहणार असून त्र्यंबक रोडवरील सिव्हिल हॉस्पिटलसमोरील मुख्य द्वार तसेच गेस्ट हाऊसकडील द्वाराद्वारे मैदानावर प्रवेश करता येणार आहे. पार्किंगसाठी ईदगाह मैदानाचा वापर करण्यात येणार आहे. तेवीस जानेवारीपासूनच्या नियोजित सामन्यात भारताने आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू, महाराष्ट्राचा कर्णधार सलामीवीर सलामीवीर ऋतुराज गायकवाड, बडोदा संघाचा कर्णधार कृणाल पांड्या हे नामवंत खेळाडू खेळण्याची दाट शक्यता आहे. तसेच आपल्या नाशिकचा डावखुरा खिर फिरकीपटू व अष्टपैलू खेळाडू, महाराष्ट्र संघाचा महत्त्वाचा गोलंदाज सत्यजित बच्छाव हा देखील या संघात असू शकतो. युवा अश्विन कुलकर्णी देखील या चमूत आहे. नाशिक जिल्हा संघटनेचे चेअरमन धनपाल विनोद शाह यांच्या नेतृत्वाखाली सेक्रेटरी समीर रकटे, जिल्हा क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व सर्व संबंधितांना गेल्या जवळपास वीस एक वर्षातील या वर्षी या वर्षापूर्वीच्या दहा रणजी ट्रॉफी सामन्याचा दिमाखदार व यशस्वी आयोजनाचा उत्तम असा अनुभव आहे. खेळाडूपासून संघ व्यवस्थका व्यवस्थापकापर्यंत सर्वांनीच वेळोवेळी तसा अभिप्राय दिला आहे. यामुळे नाशिक आणखी एक यशस्वी रणजी ट्रॉफी सामन्याच्या आयोजनासाठी सज्ज झालेला आहे. या सामन्याची खेळपट्टी तयारीसाठी बी सी आयतर्फे प्र प्रशस्त खेळपट्टी तज्ज्ञ पंच क्युरेटर अभिजित पिपरोडे हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहे. तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी जवळपास चार दिवस चालणारा हा सामना बघण्यासाठी नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात मैदानावर गर्दी करावी असे आयोजकांतर्फे सांगण्यात आलेले आहे आणि या सामन्याचा आनंद घ्यावा.
असे आयोजकांतर्फे सांगण्यात आलेले आहे. गुलाबी थंडीमध्ये हा सामना मस्त रंगतदार होईल अशी नाशिककरांना अपेक्षा आहे आहे याबद्दल अधिक माहिती देतो. दादा बोला.
महाराष्ट्र विरुद्ध गुजरात हा रणजी गुजरात नाही बडोदा हा रणजी सामना नाशिकमध्ये पाच ते सात वर्षानंतर होऊ राहिला आहे. आता नाशिकमध्ये एक चैतन्याचं वातावरण तयार झालेलं आहे आणि नवीन खेळाडूंसाठी एक ऊर्जा आहे की न असे रणजी ट्रॉफी म्हणा, एन पी एल म्हणा, नाशिक प्रीमियर लीग ह्या सदैव होत गेल्या पाहिजे. याच्यातून नवीन नवीन खेळाडू घडतील. नाशिकचे असे दोन चार खेळाडू रणजी गेले असून आता एन पी एलसाठी पण घोष म्हणून नाशिकचा I P एलसाठी शेखर घोषचा मुलगा I P एलसाठी सिलेक्ट झाला आहे.
निवड झाली. सत्यजित बच्छाव,
सत्यजित बच्छाव झाला आहे, टिपरीवाला, हे बरेच खेळाडू या ग्राउंडने दिले.
हो हो
त्याच्यामुळं नाशिकने सर्वांनी या रणजीचा हे असो हे घ्यावा, आनंद घ्यावा.
आनंद घ्यावा.
सर्वांनी मॅचला तेवीस ते सव्वीस रोजी हजर राहून मॅच पाहावी ही असं आमचं.
चांगलं बोला सर.
हा बोला.
महाराष्ट्र गुजरात बडोदा, महाराष्ट्र आणि बडोदा क्रिकेट मॅच आहे तारीख तेवीसपासून सव्वीसपर्यंत. आणि सगळ्यांना मॅच पाहायला मा मैदान खुलं केलेलं आहे. म्हणजे असं अडचण नाही का तुम्हाला इथून पडदे लावले आणि घुसायचे आहे. पूर्वी पूर्वी तसं होतं पडद्यातून, आता एकदम खुलं आहे.
सर्वांसाठी नाशिक.
तुम्ही हिरवळीवर बसून मॅच पाहू शकता. आणि जेव्हा तुम्ही उत्साह पाहिजे तेवढा पाहण्याचा. आजकाल तरुण पोरांना उत्साह पाहिजे. आमच्या
यासाठी कुठलं तिकीट वगैरे नाही आहे, नाशिककरांनी आनंद घ्यावा.
नाही आहे, नाही नाही हा हा तिकीट नाही आहे, अजिबात एक रुपया बी तिकीट नाही आहे. आणि पाहिजे तेवढं दोन तास एक तास तुम्ही येऊन पाहू शकता. आज महाराष्ट्र टाइम्सला सगळी क्लिअर बातमी आहे. नाशिकमध्ये असे रणजी कर करंडक सामने झाले पाहिजे, त्यामुळे युवा लोकांना त्याचा उत्साह मिळतो आणि ते पुढे खेळामध्ये नैपुण्य आपलं दाखवतील अशी अपेक्षा करतो.
बोला.
नमस्कार, माझं नाव ओमकार. अ, नाशिकमध्ये महाराष्ट्र वर्सेस गुजरात या ठिकाणी जे सामने होत आहेत रणजी ट्रॉफीचे, ते अ, याच्यातून जे नवीन पिढीला जी ऊर्जा मिळते आणि नाशिकमधल्या तळागाळातून येणारा जो खेळाडू आहे त्याला जी ऊर्जा मिळते, त्याच्यातून मला हे बोलू इच्छितो मी की असे सामने दरवर्षी नाशिकमध्ये व्हावेत आणि अशीच नाशिकमधून खेळाडू तयार व्हावेत. भारतीय संघातील नामवंत खेळाडू कुणाल पांड्या असेल, ऋतुराज गायकवाड असेल, हे या ठिकाणी रणजी ट्रॉफीसाठी खेळणार आहेत आणि इकडे येणार आहेत. तरी नाशिककरांना माझी एक विनंती आहे की सगळ्यांनी सामने बघण्यासाठी यायचं आहे, कारण सामने हे विनाशुल्क असणार आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी या रणजी ट्रॉफीचा आस्वाद घेण्यासाठी सगळ्या नाशिककरांनी इथे जमायचं आहे. धन्यवाद.
मस्त.